सध्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये Milind Deora ज्यांनी आत्ताच Congress ला रामराम करून आता शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. Milind Deora आता सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेत. आपल्या राजकीय प्रवासातलं एक वेगळं आणि महत्त्वाचं पाऊल Milind Deora यांनी उचललेलं आहे. काही वेळापूर्वी त्यांनी ट्विट करून आपण Congress च्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं आणि ते आता शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्याआधी सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी Milind Deora पोहोचलेले आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर तसंच कुटुंबाबरोबर. आज खूप मोठं पाऊल खरं तर Milind Deora यांनी उचललेलं आहे. पंचावन्न वर्षांचा Congress बरोबरचा हा संबंध संपलेला आहे असं त्यांनी जाहीर केलंय. Milind Deora यांचे वडील मुरली देवरा Congress मधून मंत्रीपद, केंद्रीय मंत्री ते होते. Milind Deora देखील दोन वेळा खासदार होते. मात्र Milind Deora यांनी हे मोठं पाऊल उचललंय Congress ला रामराम करत आज ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी दोन वाजता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये Milind Deora यांचा हा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे. आपल्या Congress सदस्यत्वाचा काही वेळापूर्वी राजीनामा देत असल्याचं त्यांनी समाज माध्यमांवर सांगितलं.
मी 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 विकास मी विकासच्या मार्गावर जात आहे. मैं विकास के मार्ग पे चल रहा हूँ. बहुत बहुत धन्यवाद.
तर मी विकासाच्या मार्गावर जातोय अशी एक छोटी प्रतिक्रिया Milind Deora यांनी दिली. मात्र काही वेळात सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन जेव्हा ते बाहेर येतील तेव्हा निश्चितच प्रसार माध्यमांसमोर बोलतील आणि त्याचप्रमाणे दोन वाजता त्यांचा पक्षप्रवेशाचा सोहळा झाल्यानंतर काय नेमकं Milind Deora आज बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. आणि हे सिद्धिविनायक मंदिरातले हे एक्सक्लुझिव्ह फोटो आपण पाहतोय झी चोवीस तासवर. Milind Deora सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी पोहोचलेत. मुंबईकरांचा आराध्य दैवत आहे सिद्धिविनायक. अनेक सेलिब्रिटीज येत असतात, नेते मंडळी येत असतात आणि Milind Deoraंनी त्यांच्या राजकीय प्रवासाला आता वेगळ्या दिशेनं सुरुवात करायची ठरवल्यावर सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय आणि पुढे आता काय नेमकी त्यांची प्रतिक्रिया येते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातली आहे. Congress ला हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा धक्का बसलेला आहे. काही दिवसांपूर्वी Congress च्या जागांसाठी चाचपणी झाली होती आणि यासाठी Congress चे ज्येष्ठ नेते मुंबईमध्ये तळ ठोकून होते. अनेक बैठका झालेल्या होत्या. यामध्ये Milind Deora यांची समजूत काढली जाईल अशी अपेक्षा होती. हायकमांड यांच्याकडून काही निरोप येईल अशी अपेक्षा होत होती. मात्र एकंदरीतच गेल्या दोन दिवसात काही हालचाली नव्हत्या. जशी अरविंद सावंत यांच्यासाठी प्रचार सभा आदित्य ठाकरेंनी गेल्या आठवड्यात घेतली, त्यानंतर Congress मध्ये काही वेगवान हालचाली होतील असं वाटलेलं होतं. Milind Deora यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केलेली होती. या ठिकाणी माझं पक्षाचं बळ मोठं आहे, माझं बळ मोठं असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र तरीही पक्षाकडून या संदर्भात काही ऐकलं गेलं नाही अशा प्रकारचा एक सूर उमटतोय आणि त्यामुळेच Milind Deora तीव्रपणे उघडपणे आपली नाराजी व्यक्त करत होते.
त्यामुळे आता हे युद्ध शिवसेनेतलंच असणार आहे. शिवसेनेमध्ये आता Milind Deora सहभागी होतात, त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अरविंद सावंत विरुद्ध Milind Deora असा हा सामना आगामी काळात लोकसभेच्या या जागेसाठी पाहायला मिळणार आहे. मात्र या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी मुंबईतल्या राजकीय वर्तुळातून Congress ला सगळ्यात मोठा धक्का आहे. राहुल ब्रिगेडमध्ये ज्यांचं नाव आघाडीनं घेतलं जायचं ते Milind Deora यांनी आता Congress ला रामराम केलाय आणि शिंदे गटाचा झेंडा त्यांनी हाती घेतलाय. शिवसेनेमध्ये आता ते प्रवेश करणार आहेत. आज दुपारी हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे.